अ, नमस्कार सर्वांना. अ, आज मी आलेलो आंबेशिव गावामध्ये. आपला सर्वांचा लाडका ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर, त्याचा मुंबई बिंजोरला खूप मोठा नाव आहे, त्याच्या गोट्यावर आलेलो आहे. अ, भरपूर साऱ्या रील्स खूप व्हायरल झाल्या त्याच्या. अ, मी बघतोय कधी पण अ, गोठ्यामध्ये ए सी मध्ये राहणारी जी जोडी आहे ती जोडी दाखवण्याचा आज तुम्हाला प्रयत्न करतो मी. रुबाब आणि लालच्या अशी दोन बैलं या ए सीच्या गोठ्यामध्ये. आणि मला वाटतं माझ्या माहितीने तर मी पहिलाच हा ए सीचा गोठा बघितला आहे. तर अ, बघूया कसा काय असेल आणि थोड्या वेळामध्ये आपण मुलाखत पण घेऊया. आधी गोठ्यात कुठली कुठली बैलं राहतात ती बघूया आपण. सर्वात आधी तुम्हाला ए सी दाखवतो, ज्या ए सी मुळे हा गोठा चर्चेत आहे.
चालू आहे.
अ, बरीचशी जण आता लाईव्हवर जुळल्यात. अ, चला सर्वांना पुन्हा एकदा लाईव्हवर, भरपूर दिवसानंतर मी लाईव्हवर येतोय. आणि जस्ट मी इथं बदलापूरमध्ये आलेलो. आपला आंबेशिव गाव, कुणाल ड्रायव्हर आपला याचा गाव आहे. त्या गावामध्ये खरोखर छान असा एक गोठा आहे. त्या गोट्याची खासियतमध्ये गोट्यामध्ये असलेली जी ए सी एअर कंडिशनमध्ये राहणारी ही बैलांची जोड आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही लालच्या, आणि इकडे या साईडला आहे रुबाब, आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही बैलांचा गोठा. अतिशय छान असा गोठा, जो मला वाटतं माझ्या माहितीमध्ये मी पहिल्यांदाच बघितलाय. बघा चाऱ्या बाजूला पडदे वगैरे सर्व सिस्टम खूप छान आहे. ए सी बघा, ब- भरपूर जणांचे या होती कमेंट होत्या की ए सी चालू पण आहे. इतका कूल वातावरण आहे इथं आता बघण्यासाठी. खरोखर किती एक अ, मला वाटतं या बैलांनी खरोखर खूप चांगलं असं एक अ, म्हणजे कर्म केलेले आहेत. तर त्यांना एक ए सीची जागा भेटलेली आहे. त्या ए सीच्या जागामध्ये ते एक छान असं इथे राहतात. आणि गोठा पण कोणाचा, आता आपला कुणाल ड्रायव्हर, ज्यांनी या मुंबई बिंजोरला आपला खूप मोठं नाव केलं आहे. इकडे ए सी पण चालू आहे, तिकडे फॅन पण चालू आहे बघा. आणि भरपूर साऱ्या ढाल पण तुम्ही बघू शकता लागलेल्या.
थंडी कशी वाजेल त्यांना तुम्हाला माहिती आहे, आता गरमीचा दिवस आहे आणि गरमीच्या दिवसामध्ये नक्कीच बैलांना माहिती आहे तुम्हाला थंड करण्यासाठी फॅन वगैरे चालूच असतात. पण इथं डायरेक्ट ए सी आहे, ज्या ए सीमध्ये ही बैलं खूप छान राहतात. बघ कुठल्याच प्रकारची चिडचिड नाही बैलांची. दोन्ही बैल इकडे या साईडला लालच्या पण बघू शकता तुम्ही, बघा किती शांतपणे उभा आहे. हा सर्जन आहे, हा लालचा आहे, आपला कुणाल ड्रायव्हर यांचा लालचा, आणि हा रुबाब आहे. चला प्रत्येक जणांनी व्हिडिओला लाईक करा. पन्नास जण जोडले आहेत, कोणीच लाईक नाही केले, फक्त एकच जणांनी लाईक केलंय. बरोबर आहे, कुणाल ड्रायव्हरचा रुबाब आहे, अं, त्याच्याच गोट्यावर मी आलेलो आहे. चला बरं बघूया, मी पण रील्समध्ये फक्त बघितला होता, पण समोर जाऊन बरं बघूया कसं काय आहे. मला पण खूप आवडला, छान गोटा आहे, अं, खरोखर पाहण्यासारखा गोटा आहे. आणि मी पण भरपूर दिवस झाले विचार करत होतो कधी मी या गोट्यामध्ये जातो आणि बैला दाखवतो, कारण बघा मला पण आवडला का तर आज सर्व म्हणजे गाडा मालकांचे सर्वांचे गोटे छा-, छानच आहेत, मी कोणाला नाव नाही ठेवत, पण हा विशेष आहे का तर हा रील्सला खूप जास्त व्हायरल झालेला आहे, त्याच्यामुळं मला पण इथं खेचून आणला त्यांनी. आणि ब-, मी बघितलं, विचार केला बरं जाऊन आपण बघूया कशी काय बैला तिथं राहतात, काय आहे नक्की सोय. पण तुम्ही गोट्यामध्ये आल्यानंतर स्वच्छता, इथं बसायला तुम्ही बघू शकता, इथं एक सोफा सेट पण आहे, सोफा सेट पण इथं या गोट्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर इकडे या साईडला एक छोटी मिनी फ्रीज सुद्धा आहे, इकडे प्लाझ्मा टीव्ही सुद्धा आहे बघा. आणि खरोखर त्यांच्या दावणीची असलेली जी गाय आहे ती गाय आता त्यांच्या दावणीला नाही, तिचा मृत्यू झालेला आहे. अ, बॉबी म्हणून एक गाय होती, त्या गायीच्या पासून या गोट्याची सुरुवात निर्माण झालेली आहे. भरपूर साऱ्या ढाली इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, ढाली लागल्यात. इकडे एसी बघा चालू आहे, थंडगार हवा. आता कूलिंग सिक्स्टीन वर ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे बघा. आणि बघा कूलिंग मध्ये बसले शांतपणे रुबाब. व्हिडिओला लाईक करा यार, काय तुम्ही फक्त आठ ते नऊ जणांनी व्हिडिओ लाईक केले, पन्नास ते सत्तर जण जुडलेत व्हिडिओमध्ये. लाईक केल्याने काय तुम्हाला काही तुमचे पैसे नाही जाणार, करा लाईक, चांगला वाटतंय मला पण एक प्रोत्साहन मिळतंय की चला कोणाला तरी माझा व्हिडिओ आवडतोय. इकडे माझा केस बघा कसं उडतात, तर एसीच्या हवामध्ये बघा किती एसीची हवा आहे.
आता मी बदलापूरमध्ये आंबेशिव गावामध्ये आहे. जे कुणाल ड्रायव्हर आहे आपला मुंबई बिंजोरचा जो एक नामांकित ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरच्या गोठ्यावर मी आलेलो आहे. आता कुणाल पण येत आहे, आपण कुणाल आल्यानंतर आपण त्याची पण मुलाखत घेऊ, कारण कुठेतरी या गोट्याची निर्माण कशी काय केली आणि कोणी सुचवलं त्याला हा असा गोटा बनवावा, ते सर्व काही विचारूया. हाय सर्वांना, हाय हॅलो. भरपूर दिवसानंतर लाईव्ह पण आलेलो आहे आणि आज मैदानाला पण मी गेलेलो. कुठेतरी मला खूप साऱ्या लग्नांच्या, माझ्या घरची लग्न असल्यामुळं कामं होती, त्या कामांमुळं मला काही मैदानं करताना आली, खूप सारी मैदानं माझ्या हातातनं गेली. पण चला काही हरकत नाही, पुन्हा नव्याने उभं राहू आपण. आणि आपली जी पब्लिक आहे, आता तुम्ही सर्व जुडले आहेत, नक्कीच माझ्यावर प्रेम करणारी खूप सारी लोकं आहेत, त्यांचा फुल पाठिंबा असतो, फुल सपोर्ट असतो, त्याच्यामुळं मी आत्तापर्यंत मी इथेपर्यंत पोहोचलो आहे आणि असाच पाठिंबा कायम ठेवा. महाराज आज मैदानाला होता, पण कुठेतरी अनफॉर्च्युनेटली गाडी आज मथुरची पडली आणि ज्यांनी जिंकली त्यांना पण खूप चांगला अभिमान वाटला आणि आनंद पण वाटला आणि त्याची मुलाखत पण आपण घेतली, छान मुलाखत दिली. विशेष बघा आज मुलाखत मी घेतली आहे आपले पनवेल भिंगारीकरांचा जो गरुड आहे, ज्यांनी मथुरवर आज मात मिळवली, गुलाल मिळवला आणि चांगले चांगले प्रश्न घेतले. कुठेतरी बघा आज बैलांचा पराभव झाल्यानंतर जो जल्लोष केला जातो गावामध्ये गेल्यानंतर रॅली वगैरे बँड वगैरे, कुठेतरी या चुकीच्या गोष्टी होतात आणि याच्यामुळं आपला खेळ हा वेगळ्या दिशेने जाईल. त्याच्यामुळं मी त्यांना प्रश्न घेतला की तुमच्या माध्यमातून काय असं काय होणार का, तर नक्कीच त्यांनी मला एक आश्वासन दिलं की आमच्या माध्यमातून नाही होणार, आम्हाला फक्त काय आमची एक इच्छा होती की आम्हाला मथुरसोबत गाडी खेळायची होती आणि ती त्याची इच्छा पूर्ण झाली. पण मथुरचे जे फॅन्स आहेत आता इथं पण कोणी जुडलेत ना, त्यांना मी एक हात जोडून विनंती करेन की बघा आज मथुरला हरवल्यानंतर कोणी बँड लावतं, कोणी डी जे लावतं, कोणी काय करतो, तर कुठेतरी याच्यामध्ये मथुर कमी नाही दिसत, याच्यामध्ये मथुरचा जो लेवल आहे ना तो अजून वाढतोय का, तर बघा आज खूप मोठं नाव आहे त्याचा, म्हणून त्याला हरवल्यानंतर एक आनंद होतोय लोकांना. तर करू दे ज्याला जो करायचा साजरा तो, कारण बघा आपल्या मुलं जर कोणाला आनंद होतोय तर आपल्या बैलांमुळं जर कोणाचा विजय होतो काय होतं तर त्याला आनंद साजरा करून द्या. आपण तिथं जाऊन चुकीच्या कमेंट नका करू, बस हीच हात जोडून विनंती राहील. जसं मथुर सलग प-, तीन वर्ष बिंजोरचा बादशाह होता, तर नक्कीच त्या तीन वर्षामध्ये त्यांनी किती मोठा काल गाजवला तो विचार करा. आणि आता कसा तो आजारातून बाहेर निघाला, त्याच्यामुळं आता कुठेतरी त्याच्या गाड्या पडतात, पण टेन्शन घेऊ नका, तो नक्कीच चांगला असं काम करतोय.
आता खूप सारी मैदानं, आता मला वाटतं एकवीस तारखेच्या मैदानाला पण मथुर तुम्हाला नक्कीच पळताना दिसेल. आणि हा गोटा तुम्ही नक्कीच बघू शकता. या गोट्याची आता आपण लवकरच मुलाखत करूया. दहा मिनिटाची लाईव्ह झाली का आपण नक्कीच व्हिडिओ हा बंद करू. आणि कुणाल पण येतोय, कुणाल आल्यानंतर आपण या दोन्ही बैलांची पण मुलाखत घेऊ. रुबाब पण छान पळतोय मुंबईला, लालच्याचा विचारूया, या सर्व आलेल्या ढाल विचारूया. सर्व या गोट्यामध्ये असलेला हा सोफा सेट, ही फ्रीज, हा प्लाझ्मा टी व्ही, तर या गोट्याचं निर्माण कसा काय झाला तो विचारूया. आणि चला प्रत्येक जणांनी व्हिडिओला लाईक करा यार, कोणीच लाईक नाही करत, कंजूशी करतात. व्हिडिओ पडल्यानंतर पण नक्कीच नक्कीच मथुर लवकरच कमबॅक करील, कोणी टेन्शन काही घेऊ नका. त्याला हरवल्यानंतर कोणी काही जल्लोष करतात करू द्या, कारण बघा प्रत्येकाचा आनंद असतो. आज आमचा पण झाला, कॉ कॉम्पिटिशन असतो या खेळामध्ये. एक ते म्हणतात ना, खेळाडू वृत्ती ठेवा प्रत्येकाने, कुठल्या प्रकारचे काही कमेंट चुकीच्या करू नका, कारण बघा प्रत्येकजण गाडा खेळायला येतात आणि मथुरनी पण भरपूर जणांना हरवलेलं आहे. तर विचार करा ना तुम्ही, त्याही पण काय विचार करायला पाहिजे. तसं आपण नाही असं काही करायला पाहिजे. मथुर असो, बकासूर असो, कोणी कोणाचं पण तुम्ही फॅन असाल ना, तर जो गाडी विजय मिळवतो ना, उलटा त्याच्या मुलाखतीमध्ये जाऊन त्यांना एक चांगले असं अभिनंदन करा त्यांचं, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. हो, मथुर किंग आहे आणि तो खरोखर किंगच राहणार. कारण मला मला तर ना माझ्या माहितीने तर ना माहिती की मुंबई बिंजोरला तीन वर्ष आतापर्यंत कोणी अपराजित राहिला आहे. बघा एक चांगला असा बैल पळतोय. मी माझ्या माहितीने सांगतो, याच्या आधीची बैल मला माहिती नाही, पण माझ्या माहितीत तर मी बघतोय ना मथुरला खूप छान पळतोय. एकवीसला मैदानात आहे मथुर. आजच नक्कीच शुभम दादाची मुलाखत पण पडलेली आहे आणि खरोखर मथुर तिथं पळताना दिसेल. कोण पैरा असेल काय असेल तो आपण बघूया नंतर. चला आता कुणाल दादा येतो आपला, कुणालला आपण विचारूया या गोट्याचा काही संदर्भात थोडीशी माहिती करूया. गोटा कसा बांधलाय, किती याला खर्च आला, काय आला. कारण बघा नादापुरं खर्च काहीच नाही आणि जो नाद आहे तो नाद जोपासण्यासाठी आज या बैलांची इतकी चांगली सेवा केली जातोय. कुठेतरी मला पण अभिमान वाटला या गोष्टीचा. जाता आता पुन्हा एकदा तुम्हाला ए सी दाखवतो, नाहीतर भरपूर जण नंतर जुटतील, ते बोलतील ए सी दाखवा आम्हाला कुठं आहे. ही बघा ए सी आहे. चला आता व्हिडिओ थांबवतो. कोणाचे काही मुद्दे असतील ते व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याच्यामध्ये नक्कीच सांगा.